विविध ठिकाणी पवना नदीच्या काठेला जे आपण पाहू शकतो, ज्या ठिकाणी लोकवस्ती आहेत, मंदिरं आहेत, काही दुकानं आहेत, ते पूर्णतः पाण्याखाली गेलेले आहेत. आता आपण आहोत Pimpri Chinchwad शहरातील कासारवाडी परिसरामध्ये. आपण या ठिकाणी पाहू शकतो की माझ्या समोरच जे आहे पवना नदीचं पात्र आहे आणि आपण पाहू शकतो की नदीने जे आहे आपलं पात्र सोडलेलं आहे. मोठ्या प्रमाणात जे आहे आता नदीच्या कडेचं जे नदी पात्राचा रस्ता आहे त्या ठिकाणी हे सगळं पाणी साचलेलं आहे. या ठिकाणी पाहू शकतो 2-3 हॉटेल आहेत, ते देखील पाण्याखाली गेलेले आहेत. समोर आपण पाहू शकतो एक टोयोटा कंपनीची इनोव्हा गाडी आहे, ती देखील अर्धी पाण्याखाली बुडालेली आहे. आजूबाजूच्या या परिसरामध्ये जे आहे नदी पात्राच्या या एरियामध्ये जे आहे बिल्डिंग्स आहे मोठमोठ्या, त्यांचे पार्किंग देखील मोठ्या प्रमाणात पाण्याखाली गेलेले आहेत. गुडघाभर नव्हे तर कमरेभर या ठिकाणी पाणी साचलेलं आहे. आपण पाहू शकतो Pimpri Chinchwad महानगरपालिकेकडनं देखील या ठिकाणी दक्षता घेण्यात आली आहे. या ठिकाणी बॅरिकेटिंग लावण्यात आले आहेत. नागरिकांना जे आहे सुरक्षित स्थळी हटवण्याचं काम जे आहे Pimpri Chinchwad महानगरपालिकेकडनं सुरू आहे. पोलीस प्रशासन असेल, Pimpri Chinchwad महानगरपालिकेचे मार्शल असतील, ते देखील या ठिकाणी दाखल झालेले आहेत. ह्या पॉईंटच्या पुढे कोणालाही जाण्यास जे आहे परवानगी देण्यात आलेली नाही. आपण पाहू शकतो की मोठ्या प्रमाणात जे आहे पाऊस सुरू आहे. अजून देखील आपण पाहू शकतो Pimpri Chinchwad महानगरपालिकेने आता आवाहन केलंय की पवना नदीच्या पाणी पात्रात अजून मोठ्या प्रमाणात वाढ होऊ शकते, तरी देखील नागरिक जे आहे काही ठिकाणी हलगर्जीपणा करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. मंदिराच्या कडेला असेल किंवा नदीकाठच्या किनारे जे आहे नागरिक सेल्फी घेण्यासाठी त्या ठिकाणी येत आहे, पण कुठेतरी पोलीस प्रशासनाचं त्यांना आव्हान आहे की त्या ठिकाणी जायचं नाहीये. आपण पाहू शकतो या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नागरिक थांबलेले आहेत, त्यांना ह्याच्या पुढे देखील जाण्यास मनाई करण्यात आलेली आहे. पोलीस प्रशासन या ठिकाणी दाखल झालेलं आहे. आपण वेळोवेळी जे आहे या ठिकाणाहून आढावा घेणार आहोत. सध्याच्या स्थितीला जर आपण पाहिलं तर पाण्याची जी लेवल आहे ती या ठिकाणी वाढत आहे. अजून पुढे 2-3 तासात आता पुढे काय होतं हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तरी पवना धरणातून अजूनही पाण्याचा विसर्ग केलेला नाही. पुढच्या काळामध्ये धरणातून पाणी सोडण्यात येऊ शकतं आणि त्या अनुषंगाने जर आपण पाहिलं तर अजून पातळी जी आहे पवना नदीची वाढू शकते. त्यामुळे नागरिकांनी कुठेतरी काळजी घेण्याचं आवाहन जे आहे Pimpri Chinchwad महानगरपालिकेकडनं करण्यात आलंय. कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, Pimpri Chinchwad.